धन्यवाद दादा, आजच पगार झालाय माझा आणि पूर्ण पैसे याच्यातच होते. हॉटेलमध्ये काम करतोय ना, त्याच्यामुळे यायला थोडं उशीर होतोय. आणि दादा, तुमच्या जागेवर दुसरं कोणी जर असलं असतं ना, पाकिट पण भेटलं नसतं. खरं देवासारखे आले हो तुम्ही.
हे तुझ्या मेहनतीचे पैसे रे मित्रा. आणि मी घेऊन काय करू? आणि माझा बाप मला एक सांगतो की कोणाच्या मेहनतीचा आणि कष्टाचा कधी घ्यायचा नाही आणि आपल्या हक्काचा कोणाला सोडायचा नाही. चल येतो.
अरे वैभ्या, किती इमानदारी दाखवा रे माणसाने. आणि तूच म्हणतो ना, देव कोणाला कधी कमी पडू देत नाही, आणि देवाने तुला हातात आलेली लक्ष्मी तू वापस देऊन आला त्याला.
अरे मित्रा, कधी कधी ते देव पण आहे ना आपली परीक्षा घेत असतो. त्यामुळं रडत राहायचं, लढत राहायचं, पण कधी ना कोणाच्या कष्टाचं लुबाडून नाही खायचं बरं का. आणि एक गोष्ट लक्षात ठेव मित्रा, हरामाचं कधी पचत नसतं आणि आपल्या स्वतःच्या कष्टात नाही ना कधी तरत नसतं बरं का.
पायी रमानसा.